इकडं सहा गोष्टी ज्याच्यामध्ये आहे त्याला पूर्ण सुखी म्हटलंय. विदुरनीतीत तो श्लोक आलाय. अर्थागमो नित्यमरोगिताच प्रियाच भार्या प्रियवादिनीच वशस्य पुत्रार्थकारीच विद्या षडजीव लोकस्य सुखानि राजन. अर्थागमो, ज्याच्याकडं पैसा आहे तो सुखी, नुसता पैसा असून चालत नाही. मग नित्यम आरोग्यताच, ज्याच्याकडं आरोग्य आहे तो सुखी, नुसतं आरोग्य असून चालत नाही. मग प्रियाच भार्या, प्रेम करणारी बायको असावी, नुसती प्रेम करणारी असून चालत नाही. मग प्रियवादिनीच, गोड बोलणारी असावी. अर्थात एकच करायची, दोन नाही करायच्या बरं का. प्रेमही तिनेच करावं, गोडही तिनेच बोलावं, अशी एकच. वशस्य पुत्र हा आज्ञाकारी पुत्र असावा. अर्थकारीच विद्या, जी विद्या धनार्जन कमवून देते ना ती विद्या त्याच्याजवळ असावी. ह्या सहा गोष्टी ज्या वेळेला एकत्र येतात ना त्या वेळेला त्याला पूर्ण सुखी म्हणतात, त्याला पूर्ण सुखी म्हणतात. अशा सहा गोष्टी, विसंगती एवढी की ह्या सहा गोष्टी एकत्र येणंच शक्य नाही, एवढी विसंगती आहे.